वाक्य ध्यानात ठेवा. जगाचा निरोप घेऊन जावं लागलं आणि म्हणून जगण्याच्या प्रांतामध्ये एवढं तरी करा. आम्ही टाळ वाजवतो, निदान तुम्ही टाळी तरी वाजवी जा. टाळी ही टाळाची बायको आहे. कोण आहे? सगळं काम टाळीच करती, टाळ काही करीत नाही. घरी सुद्धा टाळ काय करतो? काही करीत नाही. आंघोळ केली तरी म्हणतो टॉवेल, टाळी म्हणते देते. टाळ काय काही करत नाही. तसं इथं सुद्धा टाळीच काम करते. 1 2 3 आणि मग टाळ चालता. टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद,
टाळा टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला.
अंगो अंगी मुराला छंद, अंगो
अंगो अंगी मुराला छंद.
अंगो अंगी मुरला छंद, अंगो अंगी मुरला छंद.
भोग भोगिताची आटला, भोग भोगिताची आटला
भोग भोगिताची अटला भेद, भोग भोगिताची अटला भेद.
भोग भोगिताची आटला वेद, भोग भोगिताची आटला वेद.
ज्ञान गिळून गावा गोविंदोबा.
तो का म्हणे घरी आणले वैकुंठ, वसविली पेठ वैष्णवांचे. कीर्तन संपवायचं मायबाप. या अभीष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं ज्ञानोबरायाचं जसं पसायदान आहे तसं नामदेवरायाचं सुद्धा पसायदान आहे. काळूराम दादांना आपण एकच युनिव्हर्सल पॉवरमध्ये त्या संवेदना सोडून देऊ. अकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझी आस कळा हरीच्या दासा. हरीच्या दासाला अकल्प आयुष्य मिळालं पाहिजे बरं का. संप्रदायामध्ये वाढदिवस म्हणलं की एवढाच अभंग कीर्तनकार घेतात, पण मुद्दाम मी फाटा देऊन त्या तृप्तीचा ढेकर देणारा अभंग चिंतनाला निवडला तरी जाता आता त्या पसायदानानंच आपण सांगता करू. अकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. माझी या राजसा, राजस शब्द वापरला आणि दोन धोके आहेत बरं का याच्यामध्ये. अहंकार होणं बरं का, आज चांगले दिवस आले की अहंकार होत असतो आणि कल्पनेची बाधा होत असते, हे दुर्दैव आहे. अहंकार एक होऊ देऊ नये आणि कल्पनेची बाधा, आणि कल्पनेची बाधा झाली ना केलेलं सगळं संपून जातं मायबाप. आमचे बाबा नेहमी एक दृष्टांत सांगायचे, म्हणजे आपल्या बैल पोळ्याला ग्राम्य भाषेतला दृष्टांत आहे, आपण सगळे ग्रामीणच आहोत, फार काही सुशिक्षित झालो असं काही नाही, काही नाही. आपल्याला वाटतं सुशिक्षित झालो बरं का. पूर्वी 10 वर्षाचं पोरगं सुद्धा पॅन्ट घालीत नव्हतं, आता नर्सरीत जाणारं पोरगं अंडरपॅन्ट मागतं, म्हणजे काय भारत देश फार पुढे गेला असं काही नाही. वासना आणि विकाराची उत्पत्ती लवकर झाली एवढाच फरक आहे. आपण सगळे ग्राम्यच आहोत. पचवा थोडासा दृष्टांत काय करता, आमचे बाबा सांगायचे पूर्वीच्या काळी बैल पोळा असायची आणि बैल पोळ्याला बैल आणायची बरं का, आणि ती रंगवायची कशानं, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं, घेरू का काऊ? काऊ. काही ठिकाणी घेरू म्हणतात, काही ठिकाणी काऊ म्हणतात, भाषाशैली वेगवेगळी आहे. मराठवाड्यात मी मध्ये गेलो, मला बायकोची ओळख करून देताना एक जण म्हणला हा आमचा बारदाना आहे. मी तर दिवसभर एकटाच हसत बसलो. काय करता आता, भाषा आहे जिकडं जाईल तशी ती ओळख राहते. मला म्हणे हा आमचा बारदाना आहे, म्हणलं चांगला बारदाना आहे, सांभाळा. काय करता. पूर्वी त्याला ते काऊ, बरं काऊ काय लगेच भिजवला आणि भिजत घातला रंग देता येतो असं काही नाही. आमचे बाबा म्हणायचे घरातला बाप बैल आणायचा आणि रंगवायचं काम कुणाकडे असायचं, पोरांकडे असायचं. आता एका बापानं बैल आणली आणि पोराकडे तो काऊ दिला, म्हणला उद्या रंगवायची बैल, उद्या पोळा आहे. त्या पोरानं काय केलं, तो काऊ भिजत घातला पण बाथरूम मधल्या बादलीमध्ये, कशामध्ये, जे टॉयलेटला जातात ना त्याला टिनपॉट म्हणा बादली म्हणा, त्यांना ते बी जुना काळ, त्यानं तो काऊ भिजत घातला आणि कोणाऱ्यामध्ये ती बादली ठेवून दिली. रात्रभर काऊ भिजला. सकाळी याचा पिता लवकर उठला, कारण तो पिता होता आणि पिता पिता असल्यामुळे सकाळी लवकर उठला. बरं झुंजू मुंजू झालं होतं. तुम्ही का हसलात मला काही कळत नाही, मी दृष्टांत सांगतो. मला सांगा, झुंजू मुंजू झालं होतं. झुंजू मुंजू म्हणजे जास्त अंधारही नाही आणि जास्त प्रकाशही नाही. आता तो पिता पिता असल्यामुळे सकाळी लवकर उठला, त्याला वाटलं कुणीतरी भरून ठेवली बादली आणि त्याला बाहेर जायचे प्रातर्विधीला. बरं पूर्वीची लोक घरात खायची, बाहेर जायची. आता बाहेर खातात, उलट जग आहे ना आता, त्याला काय करतात, जंगल हॉलिडे रिसॉर्टला खायची.
त्यानं बादली भरलेली घेतली आणि निघालं. आमचे बाबा म्हणले, झुंजू मुंजू होती, त्याच्या लक्षात आलं नाही. जोपर्यंत प्रकाश झाला तेव्हा त्यानं पाहिलं सगळं लाल पाणी. अरे अरे म्हणलं, रक्त गेलं का काय एवढं? माझ्याकडे काय पाहता, चक्कर येऊन पडलं ते. त्याचा भाऊ गेला, नंबर लावलेले होते, काय येईना बघायला गेलं, ते पडलं, दवाखान्यात नेलं, आयसीयू मध्ये नळ्या घातल्या, सगळं झालं आणि घरी निरोप दिला. ती बाई रडायला लागली. रडण्याचा आवाज ऐकून ते लहान लेकरू उठलं आणि ते आईचा पदर ओढून म्हणते, आई माझी इथली बादली कुठे? ती म्हणते, मुडद्या तुझा बाप मरणाच्या दारात, ते बादलीचं काय ऐकलं? परत 10 मिनिटं ती म्हणते, आई माझी इथं काऊ भिजत घातलेली बादली कुठे आहे? आणि मग आईच्या लक्षात आलं काय झालं. <laughs> बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. आणि मग लक्षात आलं, ती दवाखान्यात गेली आणि ती म्हणली, उठा, तुम्हाला काही झालं नाही हो, पप्यानं काऊ भिजत घातला होता आणि ती बादली तुम्ही घेऊन गेले. ते म्हणते असं झालं काय? सलाईन तोडलं आणि चालत घरी आलं. नुसत्या कल्पनेनं मरणाच्या दारात गेलं. म्हणून हरिभक्ताला कल्पना बाधत असते. कल्पनेची बाधा न हो कवणे काळी ही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तया सावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. ज्या मुखातून निधान पांडुरंग असेल त्यांचं कल्याण असावं, एवढी शुभेच्छा चिंतन करू. काळूराम दादानं 75वी दाखली. दादा आज वैभव दिसतंय, पोरं चांगली क्लास घेतात, दादा चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, पण हे करता करता आयुष्य किती घासलं असेल याचा अंदाज नाही तुम्हाला. झिजू झिजू संसाराचा आयुष्य घालवलं त्या बापानं. कसा जगला असेल सांगू?
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, उठा बघिया जरी कणा वाजला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याच थाप, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर,
लई अवघड आहे गड्या,
उमगाया बापर उमकाया बापर.
उमकाया बाप.
माझ्या लक्षात आलं तुम्ही गात नव्हते, साऊंडच लागाना. ते माझ्या लक्षात आलं, पण आता काय करता, घरचा कार्यक्रम आहे हा. आणि कधी कधी गड्यानं शेक टाकलं म्हणून मालकानं नांगरायचं सोडायचं नसतं. आपण आणि माझं असं 10 एकर नांगरण्यापेक्षा एकच नांगर नांगरायचं, एकच एकर पण चांगलं नांगरायचं रवी महाराज, त्यात वसवा सोडायचा नाही. म्हणून थोडा वेळ चिंतन केलं, जसं असेल तसं. 9 वाजायला आले, संपवायचं. बाप झिजला ए, आणि बाप बाप असतो गड्या, आयुष्यभर झिजत राहतो, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. आणि तुम्हाला सांगू का महिला वर्ग, तुमचं माहेर कुठपर्यंत सांगू, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत. एकदा बाप गेला की चपला काढायची जागा संपली, एकदा बाप गेला की सगळं संपलं. या मंगल कार्याला तशी कीर्तनाची सवय नसेल, पण याच मंगल कार्याला कितीतरी बाप रडले असतील या दरवाजा उभं राहून, येईन त्याला हात जोडत असतील, जेवून जा बरं, उपाशी जाऊ नका. पण कालपासून ते उपाशी हे मात्र कुणालाच माहिती नाही. खाणारे अर्ध तसंच टाकून जातात, पण त्या बापानं किती कर्ज काढून ते जेवण दिलं याचा अंदाज नाही तुम्हाला. वाक्य लक्षात ठेवा. आणि या मंडपाच्या मागं, याच लॉन्चच्या मागं बसून बाप रडला असेल. इथं लोक जेवतायत, बँजो वाजतोय, गुडघ्यात मुंडकं घालून बाप नावाचं दैवत किती रडलं असेल हो. कुणीतरी सांगायला आलं, तात्या अक्का चालली, पळत गेलं रे पळत. धोतर नवीन, उपरणं जुनं, शर्ट नवीन, दाढी वाढलेली, दारावर थाप त्या गाडीवर थाप मारली, नवरा नवरी बसून निघाली, असं ते थर्माकॉलचं काढलेली ती नावं, त्याच्यावर थाप मारली. आरशातून पाहिलं नवरदेवाच्या बापानं, नवरदेवाच्या ड्रायव्हरनं, नवरीचा बाप आहे, ब्रेक मारला रे, काच खाली केली. पण आज बापानं बाजू बदलली, लेकीच्या बाजूनं नाही गेला, आज जावयाच्या बाजूनं गेला. गावात कुणाला कधी हात जोडले नाही, पण आज जावयाला.